आता बातमीपत्र विस्ताराने. काही विघ्नसंतोषी मंडळी व समाजविघातक प्रवृत्तीचे माणसे पत्रकारांच्या जीवावर उठले आहेत. मराठी पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष गोविंदरावजी घोळगे, राज्य संघटक संजय भोकरे, राज्य सरचिटणीस विश्वास आरोटे यांच्या नेतृत्वाखाली 15 जुलै रोजी मुख्यमंत्र्यांसमवेत एक बैठक झाली. मुख्यमंत्र्यांनी पत्रकार संरक्षण कायद्यास आपण अनुकूल असल्याचे यावेळी सांगितले. देशभरात व राज्यभरात पत्रकारांवर हल्ले होत आहेत. कुठलीही बातमी समाजापुढे मांडण्यासाठी पत्रकारांना आपल्या जीवावर उदार व्हावे लागत आहे. काही विघ्नसंतोषी व समाजविघातक प्रवृत्तीचे माणसे पत्रकारांच्या जीवावर उठले आहेत. पत्रकारांवरील हल्ल्यांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. यामध्ये पत्रकारांचे जीव जाणे, अपंगत्व येणे, मोठ्या प्रमाणावर शारीरिक इजा होणे असे प्रकार घडत आहेत. यापासून बचाव होण्यासाठी पत्रकारांना संरक्षण कायद्याची सक्त गरज आहे. आजच्या पत्रकारांमध्ये जवळपास 80% पत्रकार हे विना मानधन फक्त जाहिरातींच्या कमिशनवर काम करीत आहेत. त्यांना उत्पादनाचे साधन नाही. पत्रकारांना हक्काचे घर मिळावेत यासाठी पत्रकार वसाहत तयार करणे, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी पत्रकार भवन असावे, उतार वयातील सोय म्हणून पत्रकारांना पेन्शन मिळावे अशा अनेक मागण्या घेऊन पत्रकारांची आघाडीची संघटना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य अध्यक्ष गोविंदरावजी घोळगे, राज्य संघटक संजय भोकरे, राज्य सरचिटणीस विश्वास आरोटे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 15 जुलै रोजी मुख्यमंत्र्यांसमवेत एक बैठक झाली. या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी प्रस्तावित पत्रकार संरक्षण कायद्याला आपण अनुकूल आहोत असे आश्वासन दिल्याचे राज्य सरचिटणीस विश्वास आरोटे यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना सांगितले. या शिष्टमंडळाने यावेळी विधानसभेचे सभापती श्री हरिभाऊ बागडे, विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर, विधानसभेचे विरोधी पक्षनेते नामदार विखे पाटील तसेच श्री रामदास कदम यांची वेगवेगळी भेट घेऊन पत्रकारांच्या विविध मागण्या व समस्या सरकारपुढे मांडल्या. या शिष्टमंडळात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष गोविंदरावजी घोळगे, राज्य संघटक संजय भोकरे, राज्य सरचिटणीस विश्वास आरोटे, उपेंद्र बोराडे, डॉक्टर स्वामी वैद्य, कुंदन पाटील, भगवान चंदे, शांताराम हिंगणे, नवनाथ जाधव, अनिल रहाणे, विक्रम खुळे यांचा समावेश होता.